जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात भाजपा शिवसेना महायुतीचे प्रभाग क्रमांक 6 मधून अ गटातून अनिल रोकडे, बंद गटातून महिला प्राजक्ता जोशी यांना भाजपाने अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले असून आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी नागरिकांच्या सोबतीने प्रभागातील ग्रामदैवत सिद्धिविनायक व क्रांती गणेश या दैवतांना श्रीफळ व पुष्पहार अर्पण करत आज निवडणुकीचा फॉर्म भरला. त्यानंतर त्यांनी निवडणुकीसंदर्भात प्रतिनिधींशी बोलताना निवडणूक का लढवत आहे व त्यांचे काय उद्दिष्ट आहेत ते पाहूयात.
जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकांचं रणशिंग आता फुकलं गेलेलं आहे. भाजपचे जे काही प्रभाग क्रमांक 6 मधले जे दोन उमेदवार आहेत, तर यांचं निवडणुकीच्या संदर्भात काय नियोजन आहे, ही निवडणूक जिंकल्यानंतर नगरपालिकेमध्ये काय काम करणार आहेत? तर अनिल रोकडे, आपण सांगा का आपण या निवडणुकीमध्ये कोणत्या उद्देशाने उतरलेला आहात आणि आपला उद्देश काय असणार आहे?
जय शिवाई, जय शिवराय. प्रथमतः कैलासजी आपलं या जुन्नर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज जुन्नर नगर परिषद जुन्नर सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025 चे जी घोषणा झाली आहे आणि प्रभाग क्रमांक 6 मधून भारतीय जनता पार्टी व शिवसेनेच्या युतीचे वतीने मी स्वतः श्री अनिल रोकडे व 6 अ मधून व 6 ब मधून महिला प्रतिनिधी म्हणून सौ प्राजक्ताताई जोशी यांची अधिकृत घोषणा झालेली होती. आणि आज सर्व जनतेच्या साक्षीने आणि मतदारांच्या साक्षीने आज आम्ही जुन्नर नगरपालिकेमध्ये आमचा निवडणूक फॉर्म भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर भरलेला होता. सकाळीच साधारणतः एक 11 वाजता रॅली चालू झाली आणि 1 वाजता टायमिंगमध्ये आम्ही संपून अधिकृत फॉर्म भरलेला आहे. खरं तर पाहिलं कैलासजी तर ही जुन्नर नगरी शिवजन्मभूमी ही पर्यटन तालुका झालेला आहे. आपण सर्व, तुम्ही पण, तुमचाही जन्म आज या जुन्नर नगरीत झालेला आहे. परंतु काय काय अनेक समस्या या वर्षानुवर्ष तशाच आहेत. परंतु त्या समस्या सोडवण्यासाठी खरंच प्रामाणिक प्रयत्न मला ना वाटत केला. काय वेळचे तत्कालीन नगराध्यक्ष असतील, नगरसेवक यांनी केलं असं, पण जेवढ्या पर्यटन तालुक्याच्या ह्यांनी जेवढी तालुक्याची हे झाली पाहिजे होती पण तेवढी झाली नाही. परंतु आम्ही जे दोन प्रतिनिधी आणि अजून दुसऱ्या प्रभागातले प्रतिनिधी तसेच इतर युतीतले उमेदवार निवडून जाणार आहे, त्यांनी नक्कीच जुन्नरच्या शहरासाठी आम्ही चांगला विकास करू. त्यात 6 नंबर प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या असेल, मग ड्रेनेजच्या लाईनच्या असेल, साफसफाईच्या असेल, नागरिकांच्या ज्येष्ठ समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, बालगोपाळांना काही वाचनालयाचा विषय असेल, काही अभ्यासिकाचा असेल, या सर्व आम्ही जे प्रश्न आहेत तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही प्रयत्न करू.
परंतु आजपर्यंत आपण जुन्नर नगरपालिकेमध्ये जाण्याचा काय आपला विचार नव्हता, परंतु आत्ताच तुम्हाला काय वाटलं नगरपालिकेमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे, मी नगरसेवक झालो पाहिजे?
अतिशय योग्य प्रश्न विचारला आपण.
साधारणतः आज माझं वय 55 वर्ष आहे. साधारणतः मी 3 वर्ष असताना माझे वडील कैलासवासी शिवराव लक्ष्मणराव रोकडे हे शंकरपुरा या पेठेतून 73 साली नगरसेवक झाले. त्यावेळी 6 वर्षाचा कालावधी होता. जुन्नर शहरामध्ये जनतेतून प्रथमच निवडणूक झाली होती नगराध्यक्ष. त्यात कैलासवासी सदाशिव दत्तात्रय परदेशी जे माजी नगराध्यक्ष किरण सेठ यांचे वडील ते निवडून आले होते आणि त्यांच्या पुण्याने त्यांच्या समाजकार्याच्याने मला जी आवड निर्माण झाली ती आपण 25 वर्ष पाहतात. आणि नक्कीच जनसेवा हीच मी ईश्वर सेवा समजलेली आहे आणि ती करत असताना मला नक्कीच आनंद वाटेल की मी जनतेची सेवा करतोय. जनता नक्कीच त्यांचं मतरूपी दान मला देतील आणि सेवेचा जुन्नर शहराचा विकासासाठी मला नगरपालिकेत पाठवतील.
आपण ज्या प्रभागामधून आता उभे आहात, उभं राहण्यामागचं आपलं नियोजन काय आहे? काय संकल्प करून आपण या निवडणुकीला उभे आहात?
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम मी आपले आभार मानते की आपण इथे मला मुलाखतीसाठी बोलवलं आहे. प्रभाग क्रमांक 6 ब मधून महिला उमेदवार म्हणून मी भाजपाकडनं उभी आहे. सर्व मतदार बंधूंना सांगू इच्छिते की आमच्या घरात म्हणजे कौटुंबिक वारसा आमच्याकडे आहे की समाजसेवेचा वारसा मिळालेला आहे. शंभू काका असतील, त्यानंतर माझे सासरे कैलासवासी अरुण काका असतील, त्यांनी पहिल्यापासून झोकून देऊन समाजासाठी कार्य केलेलं आहे आणि तीच प्रेरणा घेऊन आता पुढे काम करण्याची इच्छा आहे.
आपण जुन्नर शहरामध्ये ज्या वेळेला फिरता त्यावेळेला आपल्याला कोणकोणत्या समस्या जाणवतात आणि त्या समस्यांबद्दल आपण काय सांगाल?
प्रभागात फिरताना बऱ्याचदा आता काही गोष्टी लक्षात आल्या की काही ठिकाणी कचरा व्यवस्थापन व्यवस्थित नाहीये. वेळोवेळी एखाद्या जागी कचरा टाकला जातोय, तिथून तो वेळेत उचलला जात नाहीये. तर ताबडतोब आम्ही त्याच्यावर आत्ता जस्ट फिरताना सुद्धा कार्यवाही करून ते प्रश्नमार्गी लावलेले आहेत. तसेच पाण्याच्या काही ठिकाणी अडचणी आहेत, काही ठिकाणी लाईटचे खांब जुने आहेत, ते बदलण्याची गरज आहे आणि अजून बऱ्याच माहिती हळूहळू काम करताना लक्षात येतीलच.
धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक 6 मधले दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीने पुरस्कृत केलेले आहेत. त्यांना सर्वात प्रथम तिकीट देऊन या ठिकाणी एक प्रकारे निवडणुकीची नांदी सुरू झालेली आहे. आज त्यांनी दोघांनी फॉर्म पण भरलेला आहे. तर पाहूया आता ही रंगत निवडणुकीची कशी वाढत जाते. हळूहळू प्रचाराच्या मार्गाने प्रचारामध्ये असणारे जे काही विविध पैलू आहेत, अनिल रोकडे झालेत, जोशी झालेत, हे दोघं पण कसलेले सेनापती आहेत. दोन्ही घरांनी ही नावाजलेली आहेत जुन्नर शहरामध्ये. पाहूया या निवडणुकीमध्ये नागरिक यांच्या पारड्यामध्ये कशा पद्धतीने मतदानाचा जोगवा टाकतायत. top news Pune साठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.